नमस्कार, Ashish Dattu YouTube चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज अशाच एका चालू घडामोडीच्या व्हिडिओला घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहे. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. नेमका व्हिडिओचा विषय काय आहे हे पाहण्याकरता व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. माहिती अत्यंत उपयुक्त अशी चालू घडामोडीच्या अंतर्गत आहे. तो विषय आहे आजचा बंगालचे गव्हर्नर. नेमके बंगालचे गव्हर्नर कोणते होते ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पहिले होते रॉबर्ट क्लाइव्ह, एकूण सतराशे सत्तावन्न ते साठपर्यंत ते बंगालचे गव्हर्नर होते. दुसरे होते हॉल हॉलवेल, सतराशे साठमध्ये ते गव गव्हर्नर होते. वेन्सिटार्ट सतराशे साठ ते सतराशे पासष्टपर्यंत ते बंगालचे गव्हर्नर होते. बरेलास्ट सतराशे सदुसष्ट ते स एक सतराशे एकोणसत्तरपर्यंत ते बंगालचे गव्हर्नर होते. कार्टियर सतराशे एकोणसत्तर ते सतराशे बहात्तर. वॉरेन हेस्टिंग्स सतराशे बहात्तर ते सतराशे चौऱ्याहत्तरपर्यंत ते बंगालचे गव्हर्नर होते. तसेच बंगालचे गव्हर्नर जनरल कोण होते ते आपण जाणून घेऊयात. पहिले वॉरेन हेस्टिंग्स सतराशे चौऱ्याहत्तर ते सतराशे पंच्याहत्तर. दुसरे जॉन मॅकफर्सन सतराशे पंच्याऐंशी ते शहाऐंशी. लॉर्ड कॉर्नवॉलिस सतराशे शहाऐंशी ते त्र्याण्णव. जॉन शोअर सतराशे त्र्याण्णव ते सतराशे अठ्ठ्याण्णव. सर ए क्लार्क सतराशे अठ्ठ्याण्णव. रिचर्ड वेल्सली सतराशे अठ्ठ्याण्णव ते अठराशे पाच. लॉर्ड कॉर्नवॉलिस अठराशे पाच. जॉर्ज बार्लो अठराशे पाच ते अठराशे सात. लॉर्ड मिंटो अठराशे सात ते अठराशे तेरा आणि लॉर्ड होस्टिंग्स अठराशे तेरा ते अठराशे तेवीस. अशा रीतीने आज आपण बंगालचे गव्हर्नर कोण होते आणि बंगालचे गव्हर्नर जनरल कोण होते याची इत्यंभूत माहिती देणारा व्हिडिओ पाहिला. चॅनलला जर नवीन आला तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षेत देणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना चालू घडामोडी अंतर्गत चांगल्या स्वरूपाची माहिती उपलब्ध होईल. धन्यवाद.